नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज खूप दिवसाने व्हिडिओ येतो आहे माझा, मला बरं पण नव्हतं. तर आज आपण कारल्याची भाजी करतो आहे. त्यासाठी मी कारली इथे धुवून घेतली आहे आणि सुकून घेतली आहेत. आपल्याला कारल्याची वेगळ्या पद्धतीने करायची भाजी, म्हणून धुवून सुकून वगैरे घेतली आहे. तसंच इथे एक टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा लाल तिखट मसाला घेतला आहे, सात आठ लसणीच्या पाकळ्या आहेत, पाव चमचा जिरं आहे, पाव चमचा धने घेतले, एक चमचा बडीशेप आहे आणि एक चमचा पाव चमचा काळी मिरीची पूड घेतली आहे बारीक करून, आणि हळद लागेल आपल्याला आणि मीठ. आता पहिल्यांदा आपण काय करूया, ही कारली जी आहेत ना ही तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. मी यांना हळद किंवा मीठ लावत नाही, कारण आमच्याकडे अशी कडूच आवडली जाते कारली, पण आपण फ्राय केल्याच्या नंतर ती भाजी कडू लागत नाही आपल्याला, त्यामुळे मी हळद आणि मीठ आता नाही लावणार आहे, डायरेक्ट भाजी फोडणीला घालताना. आणि आता याला कारल्याला मी पहिल्यांदा फ्राय करून घेणार आणि त्यानंतर हे जे मसाले इथे दिसत आहेत ना हे जाडसर मिक्सरला कुटून घेणार आणि लसूणची पण जाडसर पेस्ट बनवून घेणार. तर आता आपण पहिल्यांदा कारली घेऊया करून. तेल गरम झालं आहे, आता मी जास्त नाही तेल टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये ही कारली फ्राय करून घेते. मी एकदम कमी तेलामध्ये करते. तुम्हाला जर एकदम कुरकुरीत अशी हवी असेल ना तर तुम्ही जास्त तेल वापरलात तरी चालेल, म्हणजे आपण जसं भजीला वगैरे वापरतो ना तसं वापरलात तरी चालू शकतं ते, पण मी कमी घेते. आता याला चांगलं व्यवस्थित जरा तळून घ्यायची तेलामध्ये. या अजून थोडी झाली पाहिजे हां, पण जास्त जर मी तेल घेतलं असतं ना भजीसारखं तर ते लगेच झाले असते कुरकुरीत, पण मला जास्त तेलाचा वापर नाही करायचा आहे, म्हणून मी कमी तेल टाकून त्याच्यामध्येच ही फ्राय करते. हे बघा मंडळी, झाली आहेत आता फ्राय करून. आता मी काढून घेते. आता आपण फोडणीला कढीपत्ता टाकून घेऊया पहिल्यांदा. कढीपत्त्याचा वापर ना मंडळी जास्त करा. कढीपत्ता टाकलाय, कांदा टाकूया. थोडं परतूया. आणि ह्याच्यामध्येच आता लसणाची पेस्ट पण टाकून घेऊया.
लसणाची पेस्ट एकदम पातळ नाही केली आहे मी, अशी जाडसर ठेवली आहे जरा. आणि आता हे जरा व्यवस्थित परतून घेते. ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. एकच टोमॅटो आहे हा, जास्त नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांदा लवकर शिजेल. म्हणजे भाजीपुरतं मीठ टाकायचं, तर आपण मी पहिलं मीठ टाकलेलंच नाही आहे, त्यामुळे आता फक्त भाजीपुरतं मीठ आणि हळद. हळदीने कलर चांगला येईल. परत हे सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅस मी थोडा कमी केला आहे, वाढवते आता. आणि हे जे मसाले बारीक करून जाडसर घेतलेत ना, हे टाकून घ्यायचे. परत एकदा मिक्स करायचं आणि तिखट मसाला टाकून घ्यायचा. एकच चमचा घेतला आहे मी तिखट मसाला. दुसरा ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची वगैरे काहीच नाही वापरली आहे, फक्त तिखट मसाला एक चमचा घेतला आहे, त्यातला अर्धा चमचा टाकला आहे. आता हाय तो पण टाकते. आणि ह्याच्यात थोडंसं आता पाणी टाकायचं. मसाला फक्त शिजण्यासाठी, सगळं नरम होण्यासाठी. आता आपण पाच मिनिटांनी बघूया याला. ह्याच्यामध्ये थोडीशी आपण कसुरी मेथी टाकूया, जास्त नाही टाकली आहे, थोडीशी टाकायची फक्त वासासाठी. आता मी ही कारली आहेत ना ती टाकून घेते ह्याच्यामध्ये. मसाला आता एकदम मऊ झाला आहे. आता ही कारली टाकते सगळी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही हिरवी मिरची टाकलात तरी पण चालेल. आणि आता पाणी नाही टाकायचं, आता फक्त झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर शिजून घ्यायची. आणि कोथिंबीर पण मी टाकून घेते आता लगेच. कोथिंबीरचा वापर पण चांगला करा तुम्ही, कारण कोथिंबीर वगैरे असेल ना, कोथिंबीर लसूण, तर चव पण भाजीला छान येते. ही बघा मंडळी, कारल्याची वेगळ्या पद्धतीची भाजी तयार झाली आहे. आता ही मी दाखवते तुम्हाला काढून, गॅस बंद करते. ही बघा मंडळी, आपली वेगळ्या पद्धतीची कारल्याची भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.